किरकोळ कारणावरून बस स्टँड परिसरात तीक्ष्ण हत्याराने तरुणाला भोसकले. दोन संशयित आरोपींना सदर बाजार पोलिसांनी घेतले ताब्यात. जालना शहरातील बस स्टँड परिसरामध्ये दिनांक 13 मंगळवार रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास ऑटो मागे पुढे घेत असताना किरकोळ वाद झाला आणि या वादातून ऑटो चालकास दोन जणांनी तीक्ष्ण हत्याराने छातीमध्ये भोसकले. यामध्ये रऊफ शेख मसूद, वय 30 वर्षे, राहणार गांधीनगर, जालना हा तरुण गंभीर जखमी झाला असून स्थानिक नागरिकांनी त्यास तातडीने शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवले. मात्र तरुणाची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे शासकीय सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यास छत्रपती संभाजीनगर येथे रेफर केले. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनाचा पंचनामा केला. यावेळी पोलिसांनी सय्यद सुफियान आणि सय्यद आफताब, दोन्ही राहणार फुकटपुरा, जुना जालना या संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.